SP News, the broadcasting news network. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा व शेअर करा.
जसं सद्गुरू गंगागिरी महाराजांना आपल्या महाराष्ट्रात नव्हे तर जागतिक लेवलला गंगागिरी महाराजांच्या सप्त्यांची कीर्ती आहे, तशीच मराठा आरक्षणाची कीर्ती ही संपूर्ण महाराष्ट्रात पाटलांच्या माध्यमातून केलेली आहे. आज जे महाराष्ट्रातील जे गोरगरीब जनतेचे गोरगरीब मुलं आहेत यांना एकमेव वाली आता पालकांशिवाय फक्त माननीय मनोजदादा जरांगे पाटील राहिलेले. कुणीही मराठ्यांच्या पाठीमागे आजपर्यंत आपण निवडून दिलेला कोणताही पक्ष नाहीये. फक्त आणि फक्त जरांगे पाटील जे काय करतील तीच महाराष्ट्रातली आता आरोग्य आरोग्य.
की जय जय जय.
सद्गुरु गंगागिरी महाराज की जय. सद्गुरु नारायणगिरी महाराज की जय. एक मराठा लाख मराठा. सद्गुरु गंगागिरी महाराज की जय. सद्गुरु नारायणगिरी महाराज की जय.
त्रास होतो. चला चला, माऊली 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 माऊली. हाताला हात नका लावू. माऊली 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 माऊली. माऊली माऊली, लोटू नका माऊली.
गाडी.